ले बेटा. हा म्हणा ले बेटा.
ले बेटा.
आता त्यांना काय ऐकायचं ऐकायचं माहिती आहे का?
काय ऐकायचे?
क्रिश का गाना सुनेगा
हं?
सुनेगा? अहो क्रिश का गाणं लावलाय, हात कशाला जोडले ते? हा देना दिया दिया देना दिया देना लिया तो बोलो ना बोलो क्या किया. ले बेटा.
हे देवा,
हे देवा, वाघ लय चांगला आहे.
थोडा मला गुळ दे.
थोडा थोडा पैसे दे.
गुळ
काय गाव अवघडच आहे.
गुळ दे मला.
साखर.
साखर आहे काय? हं. का बाय?
वागोबा, तुम्ही मागचं जरी असलं तरी ते तुमच्या पुढचं इथे.
हा, आपला दिवट्या दिसतोय का?
तुम्ही म्हणताय गुळदी आणि ती म्हणतात साखर दे. त्यांचं बी म्हणणं बराबर आहे. आता ऊसाचा सीझन चालू आहे ना.
अहो पण ऐका की, आपला दिवट्या दिसतोय कसा?
हा दिसतोय कसा?
रुईचा मसुबा बसलाय तसा. बघा कसा हात जोडून उभा राहिला.
रुईचा मसोबा दिसायला लागलाय होय.
हा, गरीब आहे आपला दिवट्या.
गरीबाचं लेकरू आहे होते.
आवाज दिवट्या आपला संगती,
दिवट्या आपला संगती,
अहो त्याची खालची जागा बुंगती.
त्याची खालची जागा भुंगती.
काय होतंय बाई, लय अवघड होते काय?
नाही आता तुमच्याकडेच बघते मी.
अहो दिवट्या आपला पंडित,
दिवट्या आपला पंडित
अहो त्याने गाडवा अडवली खिंडीत. ओ बाई सोडा, ओ बाई सोडा, गड्याच्या अंगाला हात,
फुका माझ्या तोंडावर.
गड्याच्या अंगाला हात लावला काय होतं माहित आहे का?
काय होत
गडी ढिला पडतो. होय म्हणा.
आता? ढिलं पडाय काय राहिलं या?
अहो गाडवा अडवली खिंडीत बघा,
गाढवा अडवली खिंडीत
आणि गाडवानी लात मारली मांडीत.
आणि गाढवानी लात मारली मांडीत.
गेला रस्त्यानं सांडग सांडीत, मुता गेला सासूच्या उतरणीत.
आता हे हात जोडून उभारल्यात कारण त्यांच्या डोक्यात अजून काही शिरलं नाही, नाहीतर लय हाणतात तिकडे नेऊन तुम्हाला.
होय बर, असू दे बाय, असू दे.
हा
एखादं गाणं म्हणतो दिवट्यावर.
गाणं म्हणताय?
होय येत
गाणं म्हणताय? हा आताच म्हणताय?
नाही, उद्या जाताना म्हणून गाणं.
गाणं म्हणताय?
हा,
म्हणा मग तोंडानं
तोंडाला म्हणू काही पण मागणं करू का सुरुवात?
नाही, म्हणजे तोंडानं येतंय गाणं म्हणायला?
हा, येत येत.
म्हणा मग.
अग सकाळीच्या ग पाण्यामध्ये ग, सकाळीच्या ग, होय मास्तर.
काय म्हणलो बाई मी? सकाळीच्या पाऱ्यामध्ये आणि दिवट्या बसायला शेरताठी. अरे दिवटा माझ्या बंधू माग मुंगास बोचासाठी रातभर इथं तेल जाळत बसलो.
नाहीतर जाताना आपल्याला सगळ्याला ताणून हाणते नाही.
होय, असं होईल का?
मुंगास बोतासाठी म्हणल्यावर आता त्यांना कळत नाही मला वाटतंय, ती खाली मान घालून उभारले ते.
अजिबात कळलं नाही. सकाळी कसे असं बोकडाने माना दिल्या होत्या तशा त्यांनी मान दिली.
त्यांना काय ऐकायचंय माहित आहे का?
काय ऐकायचे
क्रिश का गाणं सुनेगा
का?
सुनेगा नाही म्हणतात ती. ही तरी कळलं का?
शिंगाने व्हायचं की का शिंगाने व्हायचं?
क्रिश का गाणं सुनेगा? अरे देना दिया देना दिया करावं लागतंय. अरे देना दिया करा आता. हा, अहो क्रिश का गाणं लावलाय, हात कशाला जोडले ते? हा, देना दिया दिया देना दिया देना लिया तो बोलो ना बोलो क्या किया. ले बेटा आके दुनिया में भी आ गई, प्यार न किया तो क्या किया. आके दुनिया में भी आ गई, प्यार न किया तो क्या किया. ऐका आता असं नाही म्हणायचं.
मग कसं म्हणायचं?
देना दिया प्रिया
होय
है ना,
प्रिया प्रिया
देना लिया देना दिया तो बोलो ना बोलो क्या किया. ले बेटा, हा म्हणा ले बेटा.
ले बेटा.
आता कसं ओरिजिनल झालं पाहिजे, खोट खोट बोलायचं नाही आणि कॉपी कॉपी करायची नाही.
हा कराय करायची नाही.
मास्तर
हिऱ्याची अंगठी ऋतून बसली.
हिऱ्याची अंगठी ऋतून बसली, सोडा की हे माझं बोट. आहो शेट
लई दिसायला झाली
आहो शेट लई दिसायला झाली. मास्तर क्रिश के पापा का सुनेगा? क्रिश के पापा का सुनेगा? इधर चला मैं उधर चला, इधर चला मैं उधर चला, जाने कहाँ मैं
किधर?
किधर चला जादू. आहे ना जादू. पण तसं नाही करायचं, त्यांच्याकडे बघून कसं करायचंय. क्रिश के पापा का सुने का म्हणलं की कसं करायचं? एव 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 करा बरं सारखा दादा. हा करा, त्यांच्याकडे बघून तसं करायचं. पण क्रिश के पापा का गाणं हा कसं करायचं? एव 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 एव
टेव टेव.
टेव टेव काय असं असं एव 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 एव.
क्रिशच्या बापाचं वय झालं ना.
क्रिशच्या बापाचं वय झालंय, असू दे. चला मग मग तुमच्या वयाची गाणी म्हणायची का? म्हणायची? चला मग. पिकल्या पानाचा देठ की ओ हिरवा, पिकल्या पानाचा देठ की ओ हिरवा, नख लागल बेतान खुडा, नख लागल देतान खुडा, केसरी तू लाल काट केवडा.